अन्नहेचजीवन ही म्हण केवळ तोंडी नाही, तर प्रत्यक्ष जीवनाचा आधार आहे. अन्नाविना जगण्याचीही कल्पना आपण करू शकत नाही. अन्न मनुष्याच्या केवळ पोटभरासाठी नसून आरोग्य, पोषण आणि विकासासाठी अत्यावश्यक आहे. दुर्दैवाने जगातील अनेक लोक आजही भुकेच्या विळख्यात जगत आहेत. अशा वेळी जागतिक स्तरावर अन्नाच्या प्रश्नाकडे लोकांचे लक्ष वेधण्यासाठी आणि अन्न सुरक्षेची हमी देण्यासाठी प्रत्येक वर्षी सोळा ऑक्टोबर रोजी जागतिक अन्न दिन साजरा केला जातो. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना जागतिक अन्न दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज जागतिक अन्न दिनाच्या निमित्ताने आपण पूर्ण ब्रह्म म्हणून मानल्या जाणाऱ्या अन्नाच्या महत्त्वाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. जागतिक अन्न दिन साजरा करण्यामागे एक ऐतिहासिक कारण आहे. एकोणीसशे पंचेचाळीस साली संयुक्त राष्ट्र संघटनेच्या फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन या अन्न व कृषी विषयक संस्थेची स्थापना झाली. या संस्थेचा उद्देश जगातील भुकेची समस्या कमी करणे, पोषण मूल्य असलेले अन्न सर्वांपर्यंत पोहोचवणे व शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावणे हा होता. या संस्थेच्या स्थापनेच्या स्मृतिदिनानिमित्ताने सोळा ऑक्टोबर हा दिवस दरवर्षी जागतिक अन्न दिन म्हणून पाळला जातो. आज या दिवशी जगभरातील एकशे पन्नास पेक्षा अधिक देशांमध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांद्वारे अन्नाचे महत्त्व सांगितले जाते. अन्न दिन साजरा करण्यामागे मुख्य उद्दिष्ट म्हणजे लोकांना अन्नाचा सन्मान शिकवणे, अन्नाची नासाडी टाळणे आणि सर्वांना पौष्टिक अन्न मिळावे यासाठी प्रयत्न करणे हे आहे. भूक ही फक्त दारिद्र्यामुळेच निर्माण होत नाही, तर कधी कधी युद्ध, नैसर्गिक आपत्ती, दुष्काळ, पूर अशा कारणांनीही लाखो लोक अन्नाविना जगायला भाग पाडले जातात. अशा वेळी आंतरराष्ट्रीय पातळीवर सहकार्य करून गरजूंपर्यंत अन्न पोहोचवणे आवश्यक असते. जागतिक अन्न दिन लोकांना या समस्यांची जाणीव करून देतो. आजच्या आधुनिक युगात अन्नाची नासाडी ही एक गंभीर समस्या बनली आहे. एका बाजूला कोट्यवधी लोकांना दोन वेळचं जेवणही मिळत नाही आणि दुसऱ्या बाजूला पार्टी, लग्न समारंभ, हॉटेल्स व घरी सुद्धा प्रचंड अन्न वाया घालवले जाते. या विषमतेची जाणीव करून देणे आणि प्रत्येकाला आपल्या अन्नाच्या सवयींमध्ये जबाबदार होण्याची प्रेरणा देणे हे या दिवसाचे महत्त्वाचे कार्य आहे. जितके आवश्यक तितकेच घ्या, हा संदेश अन्न दिनाच्या निमित्ताने जागतिक स्तरावर पसरवला जातो. जागतिक अन्न दिन केवळ भूक भागवण्यासाठी मर्यादित नाही, तर पौष्टिक अन्न सुरक्षा ही सुद्धा त्यामागची मोठी संकल्पना आहे. अपुऱ्या पोषणामुळे मुलांमध्ये कुपोषण वाढते, त्यांच्या शारीरिक व मानसिक विकासावर परिणाम होतो. त्यामुळे बालकांना प्रथिने, जीवनसत्वे, कार्बोहायड्रेट्स व इतर पोषक घटकांनी समृद्ध आहार मिळणे आवश्यक आहे.
अन्न दिनाच्या माध्यमातून विविध देश आपापल्या अन्नधान्य उत्पादनाच्या नीती आखतात, शेतकऱ्यांना प्रोत्साहन देतात व नागरिकांना संतुलित आहाराचे महत्त्व पटवून देतात. भारतासारख्या कृषीप्रधान देशात अन्न दिनाचे विशेष महत्त्व आहे. आपल्या देशाची मोठी लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे, पण शेतकऱ्यांच्या हाताला मेहनतीचा योग्य मोबदला मिळत नाही. कधी नैसर्गिक आपत्ती, कधी बाजारातील चढउतार यामुळे शेतकरी संकटात सापडतो. अशावेळी जागतिक अन्न दिन आपल्याला आठवण करून देतो की शेतकऱ्याचा सन्मान आणि शेतमालाचे योग्य व्यवस्थापन केल्याशिवाय अन्नसुरक्षा शक्य नाही. आजच्या काळात अन्नसुरक्षेसोबत पर्यावरणीय शाश्वतताही तितकीच महत्त्वाची आहे. रासायनिक खतांचा व कीटकनाशकांचा अतिरेकी वापर, पिकांच्या अनियंत्रित लागवडीमुळे जमिनीची सुपीकता कमी होत आहे. त्यामुळे जैविक शेती, स्थानिक पिकांचे संवर्धन व जलसंधारण या गोष्टींवर लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे. अन्न दिनाच्या निमित्ताने आपण केवळ पोट भरण्यासाठीच नव्हे, तर निसर्गाचा समतोल राखून पुढील पिढ्यांसाठीही अन्नाची शाश्वत व्यवस्था निर्माण करण्याचा संकल्प करावा. एकूणच जागतिक अन्न दिन आपल्याला अन्नाचे महत्त्व, त्याचे योग्य व्यवस्थापन व सर्वांना पौष्टिक आहाराची हमी देण्याची आठवण करून देतो. हा दिवस केवळ उपदेशापुरता न राहता प्रत्यक्ष कृतीत उतरवणे गरजेचे आहे. प्रत्येकाने आपल्या दैनंदिन जीवनात अन्नाची नासाडी टाळली, शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिले आणि संतुलित आहार स्वीकारला तरच या दिवसाचा खरा हेतू साध्य होईल. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.